राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. जाणून घेण्यापूर्वी आपण जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज तुम्हाला कांद्याच्या दरासंदर्भात अपडेट व बाजारभाव या चॅनलवरती पाहायला मिळतील. खूप सारे कांदा उत्पादक शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु सबस्क्राईब केलेले नाहीये, तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता जे अपडेट आहे जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, इंडोनेशिया भारताकडून 9 लाख टन कांद्याची मागणी केलेली आहे, असे भारत सरकारच्या एका उच्च पदस्थ अधिकाऱ्याने सांगितलेलं आहे. इंडोनेशिया हा भारताचा एशियातील सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. अमेरिका, भारत आणि न्यूझीलंड इंडोनेशियामधून मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात करतात. तर गेल्या ऑगस्टमध्ये भारताने कांद्यावर 40% निर्यात कर लादल्यानंतर व त्यानंतर ऑक्टोबरमध्ये किमान निर्यात मूल्य $800 प्रति टन केल्यावर देशांतर्गत पुरवठा आणि पिकांच्या तुटवड्यामुळे किमती स्थिर ठेवण्यासाठी इंडोनेशियामार्फत ही विनंती करण्यात आली आहे. कांद्याच्या उच्च किमतीमुळे डिसेंबरमध्ये संपूर्ण निर्यातबंदी घातली गेली, जी 2023-24 आर्थिक वर्षाच्या शेवटपर्यंत प्रभावी होती. जर आता शेतकरी मित्रांनो इंडोनेशियाकडे भारतातील कांदा जर गेला तर कांद्याचे दर जे आहेत ती पुन्हा चांगल्या प्रकारे महाराष्ट्र राज्यामध्ये वाढताना आपल्याला पाहायला मिळतील. तर देशातही कांद्याचे दर चांगले वाढताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. आता शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी मित्र कमेंटमध्ये फेक काही अशा चुकीच्या जे कमेंट करतात, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही काय करा, तुम्हाला जर काही चुकीचं जर वाटत असेल तर तुमचा नंबर टाका कमेंटमध्ये, त्यावर मी कॉल करतो. जे प्रश्न विचारायचा असेल तो विचारू शकता. ही माहिती एकदम खरोखर आहे, तुम्ही गुगलवरती सुद्धा पाहू शकता. धन्यवाद.